hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुमच्या कमेंट आल्या होत्या की माझ्या व्हिडिओमध्ये आवाज येत नाही आहे, मोठ्याने बोल. तर मी खरं सांगू का तुम्हाला, मी मुलांना झोपवल्यावर व्हिडिओ बनवत होते, पण आज शिवांश झोपलेला नाही आहे, अद्विक झोपलेला आहे. तर मग पटकन मी व्हिडिओ बनवायला घेतला. तर मुलं झोपलेले असले की असं वाटतं की त्या माझ्या आवाजाने ते उठले नाही पाहिजे, म्हणून मी थोडं कमी आवाजात बोलायचे. पण तुम्हाला आवाज येत नव्हता नव्हता त्याच्यामुळे मग आता मी ना किचनमध्ये आले आणि एकदम जवळ उभी राहिले मोबाईलच्या, म्हणजे तुम्हाला आवाज आला पाहिजे म्हणून. आणि परत ना इकडे आजूबाजूला घरं जवळजवळ आहे, मुलं खेळतात. आता शनिवार रविवार असतात तर मुलांना सुट्ट्या असतात, तर मग मुलं घरी असतात तर इकडचा तिकडचा आवाज येतो किंवा मग काहीतरी प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे आवाज कमी येत असेल. सो मुलं झोपल्यानंतरच मला सोपं पडते व्हिडिओ बनवायला. मुलं जागे असले की मग ते मधा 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 करतात, त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ बनवायला जमत नाही. आहे लव्ह स्टोरीचे तीन पार्ट तुम्ही बघितले तीन, तर तिसऱ्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं की ज्या स्वप्नासाठी मी कंपनीमध्ये कामाला गेले होते ते स्वप्न शेवटी पूर्ण झालं. पण गाडी घेण्याचं स्वप्न माझं पूर्ण झालं, पण त्याच गाडीने माझे कसे दोन ॲक्सिडेंट झाले ते तुम्हाला सांगितले. तर तुम्हाला सांगितलं दुसऱ्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या तोंडाला लागलं होतं ते सांगितलं, तर त्यामध्ये माझा होट कटला होता आतमधून, तर त्याला टाके बसलेले आहे, त्याच्यामुळे माझा एक होट ना थोडासा मोठा दिसते. मग माझ्या ॲक्सिडेंटनंतर घरा घरातल्या घरातलं वातावरण म्हणजे व्यवस्थित नव्हतं माझ्याबद्दलचं, की तू गडचिरोलीला काम करायला जाऊ नको, तुझं गडचिरोलीचं काम तू आता बंद कर, घरीच राहा, काही क कमवायची गरज नाही आहे, बाबा सरळ म्हणाले. कमवू पण नको आणि स्वतःच्या जीवाचं नुकसानसुद्धा करू नको, असं म्हणून बाबांनी मला जाऊ दिलं नाही गडचिरोलीला. मग गडचिरोलीला जाऊ दिलं नाही तर मग काही दिवस घरी राहिले. आणि मग माझे मिस्टर मला सारखे फोन करायचे, का बरं येत नाही आहे कंपनीमध्ये काम करायला. तेव्हा आमचं बोलणंसुद्धा खूप कमी व्हायचं आणि भेटणं पण नव्हतं होत. त्याच्यामुळे मग हे म्हणाले हे म्हणाले की का बरं येत नाही, तर मग माझे बाबा जे काही म्हणाले ते मी यांना सांगितलं की गडचिरोलीला काम करायला नाही म्हणते. आमचं प्रेम खूप होतं एकमेकांवरती, त्याच्यामुळे मग माझे मिस्टर म्हणाले की असं असं कसं चालणार, मग येणार नाही म्हटल्यावर असं कसं चालणार, म्हणजे आपलं तर बोलणं पण होणार नाही, तू घरी राहणार तेव्हा इथंच आपलं नातं संपणार, असं यांनासुद्धा वाटायला लागलं. तर मग हे म्हणाले की गडचिरोलीला नाही म्हणते तरी ठीक आहे, चंद्रपूरला कन्व्हेस करून बघ तुझे बाबा हो म्हणते का. तर मग मी बाबांना म्हटलं की चंद्रपूरचे मॅनेजर म्हणताय की माझे मिस्टर म्हणताय की चंद्रपूरमध्ये काम करू देत असणार तर चंद्रपूरमध्ये काम कर. तर मग तोपर्यंत माझ्या घरच्या लोकांना काहीच माहीत नव्हतं, आमच्या नात्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. फक्त आम ते सर आहेत आणि मी त्यांच्या हाताखाली काम केलं होतं एवढंच त्यांना माहीत होतं. त्याच्या व्यतिरिक्त मग आमचं नातं आमचं नातं काही माहीत नव्हतं कसं आहे काय आहे. तर मग मी बाबांना सांगितलं की गडचिरोलीला मी काम करायला जात नाही, मी चंद्रपूरला काम केलं करते. तर बाबा म्हणाले की गाडी घेऊन जाऊ नको, जायचं असेल तर तूच जा आणि तू काम कर. तर बा मग बाबांनी म्हटलं त्याप्रमाणे मी गाडी नेली नाही चंद्रपूरला काही दिवस, आणि त्यानंतर मग मी तिथे काम सुरू केलं. तर जेव्हाही मी घरी यायचे ना तेव्हा मी बसनीच यायचे. जे गाडीचा मी गाडी बाबांनी मला अजिबात हातामध्ये घेऊ दिली नाही काही दिवस, पण त्या गाडीशिवाय मला करमत नव्हतं. मग गाडी नेली चंद्रपूरला जबरदस्तीने, पण मी तिथे चालवायची सिटीमधल्या सिटीमध्ये, बाहेर अजिबात काढत नव्हते. आणि गावाला येताना मी अजिबात गाडीने येत नव्हते, बसनीच यायचे. तर असं करून मग मी असं असं करून मग मी तिथे काम सुरू केलं चंद्रपूरला माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये सोबत. तर पण जेव्हा माझा दुसरा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यानंतर कोणीही माझ्याकडे बघितलं की सरळ एक हात माझा असा उघडा असल्यामुळे दिसूनच पडायचं की माझे मला इथे लागलेलं आहे हाताला इतकं, आणि थोडासा चेहरासुद्धा बिघडला असल्यामुळे ते सरळ तो समोरासमोर दिसायचंच की तिचा चेहरा बिघडलेला आहे. तर माझ्या मला मला खूप वाईट मला वाईट वाटायचं माझ्या मिस्टरांसाठी की मी यांना म्हणाय म्हटलं होतं सुद्धा की यांना असं म्हटलं होतं की मी तुमच्या मी आता तुम्हाला ना खरंच शोभत नाही. पहिले तरी ठीक होतं की काही लागलं नव्हतं, माझ्या माझं शरीर चांगलं होतं, म्हणजे काही डागं वगैरे नव्हती किंवा माझा चेहरा पण चांगला होता, त्याच्यामुळे मला काही वाटत नव्हतं. आता ॲक्सिडेंटनंतर तर माझी ओळख कोणाला करून देत नका जाऊ, मी यांना हे म्हटलं. तर हे म्हणाले मला प्रॉब्लेम नाही तर तू कशाला टेन्शन घेते, जशी आहे तू तशी मी स्वीकारायला तयार आहे. असं नाही की बा तू आधी चांगली होती ना आता तू ॲक्सिडेंटमुळे थोडंसं तुझ्यात बदल झाला तर तुला मी सोडून देणार, मी तुझ्यावर प्रेम करतो, त्याच्यामुळे मला ते तुला किती लागलं आहे याचा फरक पडत नाही. आणि ऑफिसमध्ये जे नवीन नवीन मुलं मुली यायची त्यांना आमच्या नात्याबद्दल कळलं की मुलं नाही पण मुली तरी वेगळा विचार करायची की माझ्या मिस्टरांसोबत मी परत एखादी वर्ष काम केलं. तर एक वर्ष काम केल्यानंतर माझे मिस्टर दोन हजार अकरापासून तिथे चंद्रपूरमध्ये काम करत होते मार्केटिंगचं. तर त्याच्यामुळे तिथे ना मार्केटिंग बऱ्यापैकी झाली होती, म्हणजे चांगली मार्केटिंग झाली होती. आता मार्केटिंगला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नव्हता, तेही माझ्या मिस्टरांच्या डोक्यात होतं. आणि परत माझ्या मिस्टरांवर जबाबदाऱ्या होत्या त्या म्हणजे बहिणीं बहिणींचे लग्न करण्याच्या. तर बहिणींचे लग्न करण्याच्या का जबाबदाऱ्या होत्या, त्यांचे आईवडील नव्हते का? तर होते, आईवडील पण होते, पण आईवडिलांची परिस्थिती तेव्हा चांगली नव्हती, त्याच्यामुळे ना माझ्या मिस्टरांवरच बहिणींच्या लग्नाचं बर्डन होतं. त्याच्यामुळे मग त्यांना टेन्शन होतं की इकडे एक तर मार्केटिंग पण होत नाही, मग इन्कम येत नाही, तर बहिणींचे लग्न कसे करायचे. इथे चंद्रपूरमध्ये राहून माझ्या बहिणींचे मी लग्न जोडू शकत नाही, कारण तर अमरावतीला त्यांचं गाव होतं त्याच्यामुळे. तर मग त्यांनी विचार केला की मार्केटिंग तर एक तर चंद्रपूरमध्ये होत नाही, त्या त्यापेक्षा आपण आपल्याच जिल्ह्यामध्ये शिफ्ट झालं तर तिकडे नव्यानं मार्केटिंग करता येणार आणि गाव पण जवळ पडणार, म्हणजे घरातले कुठलेही कामं असले तर ते मला करायला सोपे पडणार. म्हणून मग माझे मिस माझ्या मिस्टरांनी तिकडे शिफ्ट व्हायचा निर्णय घेतला. चंद्रपूरचं ऑफिस त्यांच्या अंडरमध्ये काम करणाऱ्या मॅनेजर लोकांच्या हातात देऊन दिलं आणि स्वतः मग एकटेच निघाले. तर मी चंद्रपूरच्या ऑफिसमध्ये थांबले होते काही दिवस, जोपर्यंत अमरावतीचं ऑफिस सेट होत नाही तोपर्यंत. तर माझे मिस्टर एकटेच निघाले, पण नागपूरवरून सिनियर मॅनेजरला बोलवून घेतलं होतं माझ्या मिस्टरांनी. तर ते सिनियर मॅनेजर ऑफिसमध्ये बसायचे आणि माझे मिस्टर नवीन मुला मुलींना ट्रेनिंग द्यायला बाहेर निघाले, म्हणजे मार्केटिंग करायला परत बाहेर निघाले माझे मिस्टर, कारण त्यांना त्यांचं ऑफिस स्टँड करायचं होतं. मग चंद्रपूरचं ऑफिस मी स्टँड करून दिलं इकडे ह्या इकडच्या नवीन मुलांना, आणि माझ्या मिस्टरांनी अमरावतीचं ऑफिस स्टँड केलं. काही मुलं मुली काम करायला आले होते तिथे. मग त्यानंतर मग मी गेले, म्हणजे एखादी महिन्यानंतर मी अमरावतीला गेले. मी अमरावतीला गेल्यानंतर मग मिस्टर ऑफिसमध्ये बसायचे. जे सिनियर मॅनेजर बोलवले होते नागपूरवरून ते नागपूरला रिटर्न चालले गेले आणि मग मला ट्रेनिंग द्यायला बाहेर निघावं लागत होतं. नवीन मुलं मुली जे यायचे ना त्यांना सेलिंग कसं करायचं ते सेलिंगचं ट्रेनिंग मला द्यावं द्यायला बाहेर निघावं लागत होतं. म्हणजे माझ्या मिस्टरांनी सुद्धा चार वर्षानंतर परत मार्केटिंग म्हणजे परत सेलिंगचं काम केलं होतं आणि मी सुद्धा तीन वर्षानंतर परत सेलिंगचं काम सुरू केलं होतं. ते चंद्रपूरमध्ये असेपर्यंत आमच्या लव्ह स्टोरीला तीन वर्ष झाले होते आणि जेव्हा आम्ही अमरा अमरावतीला शिफ्ट झालो तेव्हा आमच्या लव्ह स्टोरीला चौथं वर्ष सुरू होतं. मग तिथे मी ट्रेनिंग देता देता काही मुलं चांगले ट्रेन केले आणि त्यानंतर मग मी सुद्धा ऑफिसमध्ये बसायला लागले. आम्ही दोघंही ऑफिसमध्ये बसून तिथलं ऑफिस चालवायचो आणि मुलं मुली आमच्या हाताखाली काम करायचे. तिथे चांगली मार्केटिंग सुरू झाली. जवळजवळ एखादी वर्ष चांगली मार्केटिंग केली. तर चंद्रपूरमध्ये असताना माझ्या मिस्टरांनी मी माझा दुसरा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यानंतर माझ्या हातावर तिथे गाठ होती, तर तिथे गाठ होती, खूप मोठी गाठ होती, मासाची गाठ आली होती वरती, अशी मोठी गाठ आली होती. किंवा चांगला हात माझा दिसत नव्हता, ती गाठ होती त्यामुळे. तर मग ती गाठ ना आम्ही काढून टाकली. माझ्या हातावर गाठ होती हे माझ्या घरच्यांना पण माहीत होतं, पण ऑपरेशन केलं, हे ऑपरेशन करायला चाललो हे अजिबात सांगितलं नव्हतं. आम्ही आपसातच निर्णय घेतला आणि आम्ही गेलो, ऑपरेशन करून गाठ काढून घेतली आणि त्यानंतर मग सांगितलं की ऑपरेशन केलं मी, माझ्या हाताचं गाठ काढली म्हणून घरच्यांना सांगितलं. आणि मग त्यानंतर मग अमरावतीला आम्ही शिफ्ट झालो होतो. अमरावतीला शिफ्ट झाल्यानंतर माझी गाडी अमरावतीला घेऊन गेलो. माझ्या मिस्टरांनी सुद्धा माझा दुसरा ॲक्सिडेंट झाल्यानंतर स्वतःसाठी गाडी घेतली होती. मग त्यांनी गाडी घेतली होती, ती सुद्धा गाडी घेऊन आम्ही अमरावतीला गेलो. मग अमरावतीला आमच्या दोघांच्याही गाड्या होत्या. अमरावतीला गेल्यानंतर यांच्या घरी माझं जाणं येणं खूप जास्त व्हायला लागलं. म्हणजे जे म्हणजे कधीही जायचो तर सोबतच जायचो घरी. म्हणजे घरी असू दे, घरातलं कुठलंही काम करायचं असलं किंवा मग कुठलंही काम असू दे, त्यासाठी मला ते घेऊन जायचेच सोबत. त्याच्यामुळे नातेवाईकांचे तर नातेवाईकांना तर कळलंच असणार की सारखं सारखं इलाज घेऊन येते म्हणजे हिच्यासोबत याचं काहीतरी नातं असणार. बहिणींना माहीत होतं, पण आईवडिलांना अजूनही माहीत नव्हतं. माझ्याही आईवडिलांना माहीत नव्हतं आणि यांच्याही आईवडिलांना माहीत नव्हतं की आमच्यामध्ये असं काही नातं आहे. आणि त्यानंतर मग मग मा मला माझं घर कमी, त्यांचंच घर जास्त आपलं वाटायला लागलं. म्हणजे माझ्याच घरातले लोकं समजून मी सगळं त्यांचं करायला लागले. माझ्या घराकडे मी दुर्लक्ष केलं, पण त्यांच्या घराकडे दुर्लक्ष केलं नाही. जे काही काम असलं त्या कामासाठी मी तयारच असायचे कुठलंही काम करायला. तर एक वर्ष झालं अमरावतीमध्ये गेलो. अमरावतीमध्ये मार्केटिंगचं काम सुरू झालं. तिथे गेल्याला एक वर्ष झालं. माझा ॲक्सिडेंट दुसरा झाल्यानंतर आम्ही गाडी रिपेअर केली होती, नवीन केली होती चांगली. तर ती नवीन नवीनच दिसायची. तेव्हा मग माझ्या मिस्टरांनी अमरावतीला गेल्यानंतर माझी जी गाडी होती ना, ती गाडी यांच्या बहिणीला द्यायला सांगितली, म्हणजे लहान बहिणीला. तर मी म्हटलं की ठीक आहे, लहान बहिणीला माझी गाडी देऊन दिली. यांच्या लहान बहिणीला माझी गाडी दिल्यानंतर माझ्याजवळ गाडी नव्हती. मग मला एक वर्ष बिना गाडीचं राहावं लागलं. मग एका वर्षानंतर माझ्या मिस्टरांनी म मला नवीन गाडी घेऊन दिली, ती मेस्ट्रो घेऊन दिली, नवीन मॉडेल. तर ती आत्ताही आमच्याकडे पुण्यामध्ये आताही आमच्याकडेच आहे. मिस्टर जी गाडी ऑफिसला रोज नेतात ना, तेच ती गाडी आहे जे त्यांनी मला बहिणीला माझी गाडी दिल्यानंतर घेऊन दिली होती, नवीन गाडी. तीच गाडी मग आता पुण्यामध्ये आम्ही घेऊन आलो आणि तीच गाडी आता माझे मिस्टर ऑफिसला घेऊन जातात. असं मग मला गाडी घेऊन दिल्यानंतर काही दिवसानंतर मग तिथे चांगलं इन्कम व्हायला लागलं. माझ्या विचाराने ते पुणे अमरावतीला आले होते की घराकडे पण लक्ष देता येणार आणि बहिणींचे लग्न करायचे आहे, तर बहिणीचे लग्न करण्यासाठी जे मुलं शोधावे लागणार गावाकडचे, तर ते शोधायला मदत होणार, म्हणून मग ते इकडे सोपं पडणार, म्हणून ते अमरावतीला शिफ्ट झालो होतो आम्ही. तर मग एका वर्षानंतर मग यांच्या बहिणीचं, मोठ्या बहिणीचं लग्न जोडलं, म्हणजे त्याच्यासाठी मुलगासुद्धा या मिस्टरांनी शोधला, साक्षगंध सगळं मिस्टरांनी केलं आणि लग्नाचा खर्चसुद्धा मिस्टरांनी केला. थाटामाटात लग्न केलं, खूप मोठं लग्न केलं, लग मोठ्या बहिणीचं चांगलं लग्न केलं. आणि त्यानंतर मग थोडंफार कर्ज पण यांनी बाहेरून घेतलं. तर मोठ्या बहिणीच्या लग्नामध्ये मी होते, प्रत्येक कामामध्ये मी होते. लग्नाची खरेदी असू दे, हळदीचा कार्यक्रम असू दे, कुठे लग्नात असू दे, मी सगळ्या जागी त्यांच्या घरी मी यांच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये असायचे. तर यांचं घर माझं घर झालं होतं. आणि जोपर्यंत आम-, माझं आणि माझ्या मिस्टरांचं नातं आहे, आमचं प्रेम आहे एकामेकावरती, हे कळलं नाही तोपर्यंत माझी यांची आई माझ्यासोबतसुद्धा चांगली राहिली होती. म्हणजे तेव्हा तोपर्यंत मी त्यांना आवडत होते. आता त्यानंतर नंतर तुम्हाला सांगतेच मी काय घडलं ते. तर जोपर्यंत माझी यांच्या बहिणीचं लग्न जुळलं तोपर्यंत आमच्या लव्ह स्टोरीला झाले होते चार वर्ष. आणि मग काय झालं, यांच्या बहिणीचं लग्न वगैरे झालं. यांच्या बहिणीच्या लग्नासाठी यांनी थोडंसं बाहेरून कर्ज घेतलं होतं. बाहेरून कर्ज घेतलं होतं तर मग आता ते फेडायचं होतं, तर एका वर्षामध्ये ते फेडलं जाणार नव्हतं, एवढं कर्ज होतं. यांच्या बहिणीचं लग्न झालं. यांच्या बहिणीचं लग्न झाल्यानंतर मग तिथून मार्केटिंग पाच सहा महिने बरीच चांगली चालली. पाच सहा महिन्यानंतर मग ना ऑफिस थोडंसं डाऊन चालायला लागलं. महिने जेवढं काही इन्कम झालं त्यातलं काही कर्ज दिलं आणि काही कर्ज शिल्लक राहिलं होतं. मग पुढे मार्केटिंग पाहिजे तशी होत नव्हती अमरावतीमध्ये. पुन्हा एक गोष्ट झाली की जी ज्या कंपनीमध्ये आम्ही काम करत होतो ती कंपनी अचानक बंद पडली. कंपनी बंद पडली आणि तिथून मग जे काही प्रोडक्ट होते ते सेल वगैरे करून जे काही पैसे आले ते आम्ही लोकांचं कर्ज होतं ते देऊन दिलं. कंपनी बंद पडल्यामुळे मग मला कारण नव्हतं अमरावतीमध्ये राहण्याचं आणि माझ्या मिस्टरांना सुद्धा कारण नव्हतं अमरावतीमध्ये राहण्याचं. तर ऑफिस असल्यामुळे आम्ही एकत्र काम करत होतो, पण कंपनी अचानक बंद पडल्यानंतर मग मला आणि मिस्टरांना वेगवेगळं परत व्हावं लागलं. म्हणजे माझे मिस्टर त्यांच्या घरी गेले आणि मी माझ्या घरी गेले. एकतीस डिसेंबर दोन हजार सोळा, तर दोन हजार सोळाला आम्ही बंद केलं सगळं, ऑफिस बंद केलं. एक जानेवारी दोन हजार सतराला आम्ही यांच्या घरी गेलो होतो. म्हणजे शेवटचं की आता तू पण गावाला चालली तर आता माझ्या घरी चल, एखादे दिवस राहा आणि त्याच्यानंतर मग तू गावाला जा. तर मग जानेवारी एक जानेवारी दोन हजार सतराला मी यांच्या घरी गेले. दोन जानेवारीला आम्ही चिखलदऱ्याला फिरायला गेलो आणि तीन जानेवारीला मी माझ्या घरी वापस आले. वापस आले वापस आल्यानंतर मग तेच आता दोघंही आम्ही वेगवेगळे झालो. आम्हाला बोलता फोनवर बोलणं कमी व्हायचं, आमचं भेटायचं तर मुश्किलच होतं, कारण तर अमरावतीने चंद्र अमरावती ते चंद्रपूरचं अंतर तुम्हाला सांगितलं मी अडीचशे किलोमीटरच्या जवळपास आहे आणि ते भेटणं शक्य नव्हतं होत. तर इथे परत आम्ही वेगळे झालो. तर इथपर्यंत आमचा प्रवास होता सोबतचा आणि त्यानंतर आम्ही झालो वेगवेगळे. तीन तीन जानेवारी दोन हजार सतराला मी मी ती त्यांना सोडून आले घरी आणि त्याच्यानंतर मग भेटलो पण नाही. ज्या अमरावतीला गेल्यानंतर मला यांनी अट घातली होती की माझ्या दोन्ही बहिणीचे लग्न झाल्याशिवाय मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, अशी यांनी अट घातली. अमरावतीला गेल्यानंतर एका वर्षातच यांच्या बहिणीचं लग्न जुळलं. एका बहिणीचं लग्न झाल्यानंतर मग दुसरी बहीण लग्नाची राहिली होती. मग आता तेव्हाही हाच प्रॉब्लेम होता की दुसऱ्या बहिणीचं लग्न झाल्याशिवाय माझे मिस्टर लग्न करू शकत नव्हते. तर दुसऱ्या बहिणीच्या लग्नाची वाट पाहणार होतं. तर तितक्यामध्ये मग माझ्याही घरी माझ्या लग्नाचा विषय निघायला निघायला लागला आणि माझ्यासोबतच माझी लहान बहीणसुद्धा होती. म्हणजे आमच्या दोघीचं एकत्रच करायचं असा विचार वडिलांचा होता माझ्या.
तर पण मी लग्नासाठी तयार नव्हते, त्याच्यामुळे मग माझ्या वडिलांनी लहान बहिणीचं लग्न करून दिलं, मी यांच्यासाठी लग्न केलं नाही. म्हणजे तुम्हाला सांगितलं, बहिणीच्या लग्नाच्या एका वर्षानंतर मग आम्ही वेगवेगळे झालो. तेव्हा लहान बहिणीचं लग्न व्हायचं होतं. मोठ्या बहिणीचं लग्न झालं यांच्या, तर मग मी माझ्या घरी आमच्या नात्याबद्दल सांगितलं. मी माझ्या घरी सांगितलं, यांनी नाही सांगितलं यांच्या घरी, पण मी माझ्या घरी सांगितलं की असं असं आहे, मी मी मला पण ते सर मला पण सर आवडतात आणि त्यांनासुद्धा मी आवडते. जर ते घरी आमच्या लग्नाविषयी बोलायला आले तर तुम्ही त्यांना होकार द्याल का, एवढं मी विचारलं वडिलांना. तर वडील म्हणाले की त्या मार्केटिंग कंपनीच्या भरोशावर मी लग्नाला होकार देणार नाही आणि त्यात जातीचा पण विचार असतो, त्याच्यामुळे मग ते लग्न होणारच नव्हतं. नाहीच म्हणाले वडील, नाहीच म्हणजे नाहीच. मग मी असं एक दोनदा नाही तर असे भरपूरदा मी विचारलं, जवळजवळ दहा ते पंधरा वेळा मी वडिलांना आमच्याविषयी विचारलं, पण वडील न नकारच द्यायचे. मग बाबासुद्धा कंटाळले मला, मी विचारायचे मी विचारायचे, बाबा कंटाळले. आणि बाबांनी एक बाबांनी मग शेवटी शेवटी मला असंच म्हणणं सुरू केलं की तुला जर ते व्यक्ती खूप आवडत असेल ना तर तू तुझ्या मनाने लग्न कर, पण माझ्या घराची पायरी चढायची नाही म्हटलं. पण लग्न करण्याची अट घातली होती ते तुम्हाला मी सांगितले. जोपर्यंत माझ्या दोन बहिणीचे लग्न होणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. एका बहिणीचं लग्न झालं होतं, एका बहिणीचं लग्न बाकी होतं आणि तो तेवढ्यात कंपनी बंद पडली आणि तरी कंपनी बंद पडल्यानंतर एका बहिणीचं अजूनही लग्न बाकी होतं. पण मग आता आम्ही वेगवेगळे झालो. तुम्हाला सांगितलं तीन तीन जानेवारी दोन हजार सतराला मी माझ्या घरी आले आणि माझे मिस्टर त्यांच्या घरी राहिले. आता इथून पुढे काय झालं ते तुम्हाला तो पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. इथून आता आम्ही परत कसे भेटलो आणि त्याच्यानंतर मग लव्ह मॅरेज कसं केलं आणि लव्ह मॅरेज केल्यानंतर पुण्यात कसं आलो आणि घरच्या लोकांना मग सांगितलं कधी, हे सगळं तुम्हाला, यांच्या लहान बहिणीचं लग्न कधी झालं हे सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.